नमस्कार, आपला आजचा विषय आहे भारताच्या संविधानामध्ये भाग 2मध्ये भारताच्या नागरिकत्वाबद्दल काय माहिती दिलेली आहे, तर आज आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर भारताचं संविधान त्याच्यामध्ये भाग 2 त्याच्यामध्ये भारताच्या नागरिकत्वाबद्दल आपल्याला सांगितलेले आहे, त्याबद्दल आपण आज माहिती घेऊया. त्याच्यामध्ये अनुच्छेद 5 आहे, संविधानाप्रमाणे प्राथमिक भारतीय नागरिकत्व. जी व्यक्ती भारताच्या राज्यक्षेत्रात राहत आहे आणि जी व्यक्ती भारताच्या राज्यक्षेत्रात जन्माला आली होती त्या व्यक्तीच्या मातापित्यापैकी कोणीही एक भारताच्या राज्यक्षेत्रात जन्माला आले होते, जी अशा प्रारंभीच्या लगतपूर्वी किमान 5 वर्षे इतका काळ भारताच्या राज्यक्षेत्रात सामान्यतः निवासी आहे, अशी प्रत्येक व्यक्ती ही भारताची नागरिक असेल. हे अनुच्छेद 5मध्ये दिलेलं आहे. आता अनुच्छेद 6मध्ये काय दिलेलं आहे बघा. पाकिस्तानातून स्थलांतर करून भारतात आलेल्या व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 5मध्ये काहीही असले तरी जी व्यक्ती आता पाकिस्तानात समाविष्ट असलेल्या राज्यक्षेत्रातून स्थलांतर करून भारताच्या राज्यक्षेत्रात आलेली आहे ती व्यक्ती जर त्या व्यक्तीचा किंवा त्या व्यक्तीच्या मातापित्यांपैकी किंवा आजी आजोबांपैकी कोणाचा एकाचा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया Act 1935 प्रमाणे भारतात जन्म झाला असेल तर, दुसरी शक्यता आहे त्या व्यक्तीने 19 जुलै 1948 यापूर्वी स्थलांतर केले असेल, म्हणजे ह्या तारखेच्या पूर्वी स्थलांतर केलेले असेल आणि स्थलांतराच्या दिनांकापासून ती व्यक्ती भारताच्या राज्यक्षेत्रात निवासी असेल तर, त्याच्यानंतर दुसरी शक्यता आहे अशा व्यक्तीने 19 जुलै 1948 या दिवशी किंवा त्यानंतर याप्रमाणे स्थलांतर केलेले असेल त्या बाबतीत त्या व्यक्तीने भारताच्या नागरिकत्वासाठी डोमिनियन ऑफ इंडियाच्या सरकारने नोंदणी संबंधात नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याकडे त्या सरकारने विहित केलेल्या नमुन्यात व रीतसर भारताच्या संविधानाच्या प्रारंभीपूर्वी केलेल्या अर्जावरून त्या अधिकाऱ्याने त्या व्यक्तीची भारताचे नागरिक म्हणून नोंदणी केलेली असेल तर त्या व्यक्तीला भारताचे नागरिक मानले जाईल. पण कोणीही व्यक्ती असा अर्ज करताना ती व्यक्ती निदान 6 महिने भारताच्या राज्यक्षेत्रात निवासी असल्याशिवाय त्या व्यक्तीची नोंदणी केली जाणार नाही.
आता अनुच्छेद 7 काय सांगतात पहा. स्थलांतर करून पाकिस्तानात गेलेल्या व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क. म्हणजे भारतातून पाकिस्तानात स्थलांतर केलेले असेल तर त्यांचे नागरिकत्वाचे हक्क कसे असतात? भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 5 व 6 मध्ये काहीही असले तरी जी व्यक्ती 1 मार्च 1947 या दिवसानंतर भारताच्या राज्यक्षेत्रातून स्थलांतर करून आता पाकिस्तानात समाविष्ट असलेल्या राज्यक्षेत्रात गेलेली आहे ती व्यक्ती भारताची नागरिक आहे असे समजले जाणार नाही. म्हणजेच 1 मार्च 1947 नंतर जी व्यक्ती भारत सोडून गेलेली आहे पाकिस्तानात, ती व्यक्ती भारताची नागरिक समजली जाणार नाही. परंतु जी व्यक्ती पाकिस्तानात समाविष्ट असलेल्या राज्यक्षेत्रात स्थलांतर केल्यानंतर पुन्हा स्थायिक होण्यासाठी किंवा कायमचे परत येण्यासाठी कायदेशीर मार्गाने भारताच्या राज्यक्षेत्रात आलेले असेल तर अशा व्यक्तीला या अनुच्छेदातील कोणतीही गोष्ट लागू होणार नाही व अनुच्छेद 6 ख प्रमाणे अशी व्यक्ती 19 जुलै 1948 या दिवसानंतर स्थलांतर करून भारताच्या राज्यक्षेत्रात आलेली व्यक्ती असल्याचे मानण्यात येईल. आता अनुच्छेद 8 पहा. परकीय देशाचे नागरिकत्व स्वेच्छेने स्वीकारणाऱ्या व्यक्तीची भारतीय नागरिक नसणे. म्हणजे जे लोक भारत सोडून जातात आणि दुसऱ्या देशाचं नागरिकत्व स्वीकारतात तर त्यांच्यासाठी भारताच्या संविधानामध्ये काय रूल आहे आपण पाहूया. कोणत्याही व्यक्तीने स्वेच्छेने कोणत्याही परकीय देशाचे नागरिकत्व स्वीकारले असेल तर अनुच्छेद 5च्या आधारे अशी व्यक्ती भारतीय नागरिक असणार नाही किंवा अनुच्छेद 6 किंवा अनुच्छेद 7च्या आधारे भारताचा नागरिक आहे असे मानले जाणार नाही. धन्यवाद.